पहिल्या अभंगाच्या पहिल्या चरणाच्या पूर्वार्धात काय सांगतात की सदा नाम घोष करू हरी कथा, आणि उत्तरार्धात काय म्हणतात की तेने सदा चित्ता समाधान. आता चित्ताला समाधान संतांच्या झालं म्हणून ते म्हणतात. काय झालं की त्यांनी प्रपंचामध्ये राहून परमार्थ केला, पण शरीराने प्रपंचात होते, मनात नव्हता प्रपंच, मन भगवंताकडे होतं, प्रत्येक इंद्रिय भगवंताकडे होतं. डोळे तुम्ही घ्या रे सुख,
डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख.
डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे रूप. प्रत्येक इंद्रिय देवाकडे लावलं होतं. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मना तेथे धावा गई राही विठोबाची बाई. प्रत्येक इंद्रिय भगवंताच्या भक्तीचं रसपान करत होतं आणि आपलं इंद्रिय पंचविषयाचे रस, रूप, गंध, शब्द, स्पर्श याचं रसपान करतात. फरक असा आहे. म्हणून भक्ती आपणही करतो, संतांनीही केली, पण त्यांना समाधान झालं, आपल्याला काय झालं नाही, तर त्याचं हे कारण आहे. विठ्ठल विठ्ठल. संत आपल्याला सांगतात, पर्याय सांगतात की काय करा तुम्ही, षडविकार घालवा. आपले षडविकार असतात काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार. ते कशाने जातात माहित आहे काय? ते धुवून काढा लागतात, पण त्याला काही बाजारातलं महाग साबण आणावं लागत नाही. तर ते तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रीते. तर भगवंताच्या नामरूपी साबणाने ते चित्त धुवून काढा लागते. त्यावेळेस मग भगवंत प्रसन्न होते आणि त्यावेळेस मनाला समाधान वाटते. अभंगाचं पहिलं चरण.
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा. होईने चित्ता सदा समाधान, चित्ता
भगवंताचं नाम कसं आहे? सगळ्या सारातलं सार आहे. बघा, वृक्षांमध्ये पिंपळ सार आहे, नद्यांमध्ये गंगा सार म्हणजे श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा सार आहे, गाई पशुमध्ये गाय श्रेष्ठ आहे. बघा, तसं ग्रंथांमध्ये गीता श्रेष्ठ आहे, पण आपल्याला संस्कृत जमत नाही, पण त्याच्यावरही पर्याय आहे. संतांनी एवढे उपकार करून ठेवले आपल्यावर की गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतेचा अलंकार आहे ज्ञानेश्वरी, म्हणजे गीता सोनं आहे आणि ज्ञानेश्वरी काय त्याचा अलंकार आहे. सोन्याचा गोळा चांगला दिसते काय? नाही, पण त्याचा जर दागिना बनवला आणि तो गळ्यात घातला तर सुंदर दिसते. म्हणून संतांनी आपल्यासाठी एवढी व्यवस्था करून ठेवली आहे. तर ताट वाढून दिलं, फक्त आपल्याला जेवणच आहे, पण आपल्याला तेही जमत नाही. विठ्ठल विठ्ठल. बघा, हे नाम कोणी घेतलं? एखादं उदाहरण पाहायला गेलं तर वाल्याकोळी. तसा वाल्याकोळी हा ब्राह्मण कुळातला, संताच्या घरातला म्हणजे ऋषीचा पुत्र होता, पण कुसंगती लागली. वाईट संगतीमुळे काय झालं की वाम मार्गाला लागला, म्हणजे चोऱ्या माऱ्या करायला लागला, दऱ्याखोरीत लपून बसायचा, आणखी लोक आले की त्यांना लुटायचा. आणि असं सांगतात की एक माणूस मारला की एक मोहरी एवढा खडा घ्यायचा, रांजणामध्ये टाकायचा, असे 7 रांजण भरले. असं करता करता संतांना दया आली. संत फार कृपाळू असतात. म्हणतात ना, हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. तर बघा, संतांना दया आली, संत दयाळू असतात. त्या रस्त्याने नारद मुनी चालले होते. नारदांनी बघितलं की हा पाप करून राहिला. तेवढ्यात तो आला आणि नारदाला भेटला. म्हणते, ए जोगड्या दे म्हणते, आणि काय आहे तुझ्याकडे? नारद म्हणतात, हा वीणा आहे हो माझ्याजवळ, दुसरं तर काही नाही. नाही नाही म्हणते, खरं सांग. म्हणते, आम्ही साधू आहे, आम्ही खोटं बोलत नसतो. बरोबर म्हणते, घे वीणा घे. म्हणते, हा मी काय भजन करू आणि मी भजन करत बसेन तर माझ्या मुलांचं, माझ्या पत्नीचं पोट भरीन का म्हणते भजन करून? तुला काय म्हणते, तुला मागे पुढे काही नाही म्हणते, तू कर भजन, तुझ्याजवळ काही पैसे असतील तर दे. नाही म्हणते, पैसे वगैरे काही नाही, पण तू हे पापकर्म करून राहिला.
ते कोणासाठी करते म्हणते, माझ्या पत्नीसाठी, मुलाबाळांसाठी करतो, आई वडील आहेत म्हातारे त्यांच्यासाठी करतो. म्हणते त्यांना विचारून ये, तू हे पाप करून राहिला त्याचे वाटेकरी होतील काय? म्हणते हाव रे गड्या, मी तिकडे गेलो की तू इकडे पळून जाशील, थांब म्हणते, असं करतो तुला बांधतो. दोर घेते, नारदांना एका झाडाला बांधून ठेवते आणि जाते. पत्नीला विचारते, काय ग तू माझ्या पापाची वाटेकरी होशील? ते म्हणते जो करीन तो भरीन, आम्ही खायाचे मालक. आईला विचारते, आई पण तेच म्हणते, वडील पण तेच म्हणतात. शेवटी पश्चाताप होते, पश्चाताप होते, पश्चातापा इतकं दुसरं प्रायश्चितच नाही कुठं. पश्चाताप होते, येते परत, आणि जसा परत येते तसा नारदाच्या पायावर डोकं ठेवते. श्री संतांची ये माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत.
श्री संताची माता चरणावरी,
श्री संताची माता चरणावरी.
साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत,
साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत. श्री संताची माता चरणावर, श्री संताची माता चरणावरी,
श्री संताची माता चरणावरी, श्री संताची माता चरणावरी.
साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत,
हो साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत.
जसा पायावर डोकं ठेवते तसं त्याचं अज्ञान नाहीसं होते आणि दिव्य ज्ञान प्राप्त होते चरणस्पर्शानं. एवढी पावर असते संतात. ते नामस्मरण करतात ना, ते त्याचं वलय असते त्यांच्या भोवती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, त्याला ज्ञान प्राप्त होते. मग तो स्वतःच्या उद्धारासाठी विचारायला लागते नारदांना, म्हणते कै मी उद्धार पावेना, काही कृपा करील,
कै मी उद्धार पावेना,
कै मी उद्धार पावेना,
कै कृपा करील नारायण,
कै कृपा करी नारायण.
ऐसे तुम्ही सांगा संत जन,
ऐसे तुम्ही सांगा संत जन.
करा समाधान चित्त माझे, खंड येईल कर्म,
करा समाधान चित्त माझे,
मग नारद महर्षी त्याला नाम साधना सांगतात की तू भगवंताचं नाम घे. आता तो म्हणते मी कधी नाम घेतलंच नाही. राम राम म्हणता म्हणते मी मारा मारा केलं, मला मरा मरा येते. म्हणते ठीक आहे मरा मरा म्हण. उलटा जप करते तरी पण नामस्मरण करते करते नारदजी तिथून निघून जातात. जप करता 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 60,000 वर्ष होतात. अंगावर वारूळ फूट तयार होते. एकदा परत नारदांची फेरी येते त्या ठिकाणी. त्यांना तो नामाचा ध्वनी ऐकू येते. ते येतात त्या दिशेनं, बघतात तो वारूळ, मुंग्यांचं वारूळ चढलेलं अंगावर. त्यावेळेस ते त्या समाधीतून बाहेर काढतात नारदाला, वाल्या कोळ्याला, आणि सांगतात की अरे तू आता वाल्या कोळी नाही राहिला, तू आता वाल्मिक ऋषी झाला. आणि आशीर्वाद दिला आणि त्याला कार्य सांगितलं की तू आता भगवत कार्य कर. आणि त्याने काय केलं की
केले रामायण रामादी केले रामायण,
रामादी केले रामायण, रामादी केले रामायण.
कोड्याची कीर्ती वाढली गहन,
कोड्याची कीर्ती वाढली गहन.
केले रामायण रामादी, केले रामायण रामादी,
हो केले रामायण आदी, केले रामायण.
कोड्याची कीर्ती वाढली गहन, कोड्याची कीर्ती वाढली गहन,
कीर्ती वाढली गहन, कोड्याची कीर्ती वाढली गहन.
केले रामायण रामादी, केले रामायण रामादी,
केले रामायण रामादी, केले रामायण रामादी.
बघा, थोडा का होईना सत्संग घडला म्हणून त्याचा उद्धार झाला. एवढं नामात महत्व आहे. बघा, याला कार्यकारण संबंध म्हणतात. संतांकडून भगवंताच्या नाम भेटलं, भक्तीची प्राप्ती झाली आणि त्याच्या हातून केवढं मोठं रामायण लिहिलं. बघा, ते रामायण लिहिलं त्याने, त्यासाठी भांडणं लागले स्वर्गामध्ये. देवता म्हणायला लागले की राम आमचा देवाचा अवतार आहे, रामायण आम्हाला पाहिजे. मृत्यू लोकामध्ये मानव म्हणायला लागले की राम माणसाच्या रूपात आहे म्हणून रामायण आम्हाला पाहिजे. आणि पाताळामध्ये पन्नग म्हणायला लागले. पन्नग म्हणजे सर्प.
की लक्ष्मण हा शेषाचा अवतार आहे, तो आमचा भाऊबंद आहे, म्हणून रामायण आम्हाला पाहिजे. मग काय झालं की भगवान शिवांनी मध्यस्थी केली आणि ते समप्रमाणात ते वाटून दिलं रामायण. तरी पण 32 अक्षराचा एक श्लोक बाकी राहिला. मग परत 10-10 श्लोक वाटून दिले आणि 2 अक्षर राहिले, ते म्हणजे रामनाम. ते वाटणीचा हिस्सा म्हणून भगवान शिवाने स्वतःकडे ठेवलं. विठ्ठल विठ्ठल. बघा, दोन अक्षर किती सुंदर आहेत ते. जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम. तर हे रामकृष्ण नामाचे अक्षर किती गोडा, किती जप घ्या तुम्ही, अवीट आहे का? नाही. रोज रोज घेतला, 24 तास घेतलं तरी वीट येत नाही.
राम कृष्ण नामे ये दोन्ही साजिरी. राम कृष्ण नामे ये दोन्ही साजिरी.
राम कृष्ण नामे दोन्ही साजिरे. राम कृष्ण नामे दोन्ही साजिरे.
राम कृष्ण नामे ये दोन्ही साजिरी. राम कृष्ण नामे ये दोन्ही साजिरी.
राम कृष्ण नामे दोन्ही साजिरे. राम कृष्ण नामे दोन्ही साजिरे.
हृदय मंदिरी वराकारे, हृदय मंदिरी वराकारे. राम कृष्ण नामे ये दोन्ही साजिरी. राम कृष्ण नामे ये दोन्ही साजिरी.
तर हा कशाचा परिणाम झाला? सतसंगत. सत्संग घडला नारदाचा. म्हणून तुलसीदासजी महाराज रामचरित मानसमध्ये वर्णन करतात, बिन सती संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
तर बघा, सत्संगाच्या शिवाय विवेक बुद्धीची प्राप्ती नाही आणि विवेक बुद्धीच्या प्राप्तीशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. म्हणून सत्संग पाहिजे.